नाशिकला पोहोचनाव मस्तपैकी जठं लग्न होता तटं पोहोचनाव. गाडी बिडी तिथे लाईन इतका खतरनाक पण होता. मस्तपैकी डेकोरेशन चालू होता. नाईट टाळी असल्यामुळे एकदम खतरनाक डेकोरेशन होता. मस्तपैकी मग आपे आपल्या गाडीला शार्पी बिरपी लाई की त्यांना घेरान मग दन कशा मग आपल्या अंबिकावाल्या दणका मस्तपैकी दणका बिनका बंद बिंद करा घुसनावमध्ये मस्तपैकी शूटिंग बिटिंग मारी की त्यांनी एक खतरनाक लाईटिंग बिटिंग एक नंबर. आईला मी सांग बाहेरून तर काहीच नाही वाटत, पण मध्ये आल्यावर एकच नंबर वाटत. तेवढ्यातच भो लहान दादा आणि त्या उन्हात ना भो मध्ये घुसाला मी सांग आयला गर्दी बिर्दी आहे का नाही काय नाही. मस्तपैकी मग शूटिंग बिटिंग मारी किती एकच नंबर न मध्ये कॅमेरा फिरवा तर बाबा बो इतकी खतरनाक गर्दी. आईला बाहेरून तर मी सांग शांत शांत वाटन, मध्ये तर भाऊ एक नंबर. मस्तपैकी मग नवरदेव नवरा सावरून बी शूटिंग मारी किती इतका फॉर्मला होतात त्या, इतका खुश होतात. आईला एक नंबर. मस्तपैकी मग मी सांग थोडासा थंडा येऊ मस्तपैकी घ्याव ना स्प्राईट देवता तर मस्तपैकी स्प्राईट बिराईट घेता मस्त पिदा बिदा. आणि नवरदेवता नवरीना तर वेगळाच डान्स ना भाऊ स्टेजवर टाळी बिळी लागणे ते एक नंबर वाट होता. आईला मी सांग लग्न करवा ते सारखं करवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट दनादन.